मगाशी बाबा म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्यावर उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो.
आज नमस्कार करण्यापूर्वीच देवेंद्र फडणवीसांचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यामागचं एक महत्त्वाचं प्रयोजन आहे. तुम्ही म्हणाल, वेगळं काय करताय कुलकर्णी, देवेंद्र फडणवीसांचं समर्थन तुमच्याकडून होणं अपेक्षितच आहे. तसं समजा हवं तर, म्हणजे कोण काय समजावं याला फारसं महत्त्व मी देत नाही, कारण इथे माझ्या विचारांची अभिव्यक्ती होते. कोणी याला व्यक्तिनिष्ठा, व्यक्तिपूजा, व्यक्तिगत प्रेम असं म्हणेल, हरकत नाही. पण काय आहे, ज्यांनी कर्तृत्व सिद्ध केलंय त्यांच्याविषयी बोलावं लागतं. देवेंद्र फडणवीस या व्यक्तीला लोक जातीवरून शिव्या घालतात, आईवरून शिव्या घालतात, बहिणीवरून शिव्या घालतात. त्यांची बायको तर लोकांच्या बोलण्यासाठी एक कायम उपलब्ध असलेलं व्यक्तिमत्व आहे, ज्यावरून देवेंद्र फडणवीसांना शिव्या घातल्या जातात. त्यांच्या मुलीवरून बोललं जातं, जातीवरून बोललं जातं, आकारावरून बोललं जातं. टरबुजा नाही का म्हणत आपण. म्हणजे देवेंद्र फडणवीस सर्वार्थाने त्यांच्या विरोधकांच्याकडून घाणेरड्या टीकेचे बळी पडत आलेले आहेत, पण बळी पडलेले नाहीयेत. तो माणूस उठतो, कामाला लागतो, न थांबतो, न थकतो, न खचतो, आपलं काम करत राहतो. आणि हे काम करत राहताना कोणी शिव्या देत आहे म्हणून त्यांच्याशी वैरपत करत नाही, बदला घेण्यासाठीचं काम करत नाही. याची उत्तम उदाहरणं सुद्धा स्थापित झालेली आहेत. अजित पवार कमी विरोध केला, सोबत मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनल्यावर कमी विरोधात बोलले होते, त्यांच्या सोबत उपमुख्यमंत्री झाले, त्यांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्री केलं. नवाब मलिक किती घाणेरडे आरोप केलेले होते, संजय राऊत किती घाणेरडे आरोप केलेले होते. अहो, एक एक नाव सांगितली ना तर हा माणूस आपल्यावरच्या टीकेला उत्तरच देत बसत नाही आणि पुढे जात राहतो. मी खरं तर ठरवलं होतं की मनोज जरांगे या विषयावर आता बोलायचं नाही, बरेच दिवस झाले, म्हणजे करून ठेवलेले व्हिडिओ सुद्धा डिलीट करून टाकले होते. नाही बोलायचं, जाऊ दे, कशाला उगीच. म्हणजे मी बोललं की देवेंद्र फडणवीसांनी बोलायला लावलं असा त्याचा अर्थ होऊ शकतो. आणि उगाच आपल्या एखाद्या वक्तव्यामुळे फडणवीसांना मी त्यांनी मला बोलायला लावलंय, सोयऱ्यांना बोलायला लावलंय, सगळ्या सोयऱ्यांना बोलाय, मी सोयरा नाही आहे, सगळ्या सोयऱ्यांना बोलायला लावलंय असं विधान करायला अनेकांना संधी मिळते. म्हणून जरांगे या विषयावर बोलायचं नाही असं ठरवलं होतं. खरं तर उगाच देवेंद्र फडणवीस आणि माझे संबंध खूप छान आहेत असा लोकांचा सार्वत्रिक समज आहे. असो बापुडा, म्हणजे खरं तर मला याचा फायदा आहे, फडणवीसांना तोटा असेल का नाही मला माहित नाही, पण मला याचा फायदा होतो की आहेत असं लोकांना वाटण्याचा फायदा होतो, तो घेत राहावा, जाऊ दे, काय फरक पडतो आपल्याला. त्यामुळं नको आपल्या एखाद्याची बाजू घेण्याचा, एखाद्याची टीका करण्याचा गैरअर्थ काढला जाऊ नये म्हणून बोलायचं नाही ठरवलं होतं, पण आज बोलावं लागतंय. काय आहे, देवेंद्र फडणवीसांची आई हा काही गणेशोत्सवात वाजवायचा ढोल नाही आहे की वाटेल त्याने बडवत सुटावं, वाटेल त्याने बडवत सुटावं. मुळात देवेंद्र फडणवीस ब्राह्मण म्हणून त्याच्यावर टीका करायची, आईवर टीका करायची आणि वाटेल तसं बोलत सुटायचं, हे एक व्यक्ती म्हणून, हिंदू म्हणून, ब्राह्मण म्हणून सहन करणं शक्य होत नाही. देवेंद्र फडणवीसांना राजकारणात सर्वांना सोबत घेऊन जायचंय म्हणून ते याचं उत्तर देणार नाहीत, पण एखाद्याची आई बहीण बायको काढणार असाल तर त्यांच्या बाजूनं देवेंद्र फडणवीसांच्या नाही, त्यांच्या आईच्या, बहिणीच्या, मुलीच्या बाजूनं उतरावं लागेल, कारण तुम्ही अत्यंत गलिच्छ भाषेत बोलत आहात. याआधीही घडलंय, तारीखवार मी तुम्हाला दाखवतोय. मनोज जरांगे असेच उपोषणाला बसले, काय पित्त वाढलं का पित्त उठलं मला माहित नाही, अचानक उठले, चादर झिडकारली आणि गाडीत बसून निघाले, आत्ताच Mumbai ला जातो म्हणाले आणि निघताना देवेंद्र फडणवीसांच्या आईचा उद्धार केला. ऐका,
त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर. तो कसल्या असली पैदा झाली, तो कसल्या असली पैदा झाली, तो अशी कशी पैदा शिकी, तो असला कसा आहे?
हे ऐकताना राग येत होता, ते पिपली लाईव्ह चाललंय असं वाटत होतं. म्हणजे राज्याच्या प्रमुखाला अशा स्वरूपाच्या घाणेरड्या शिव्या देणं जरांगेंच्या दृष्टीनं कितपत योग्य होतं याचा विचार करायला पाहिजे. आता जरांगे विचार करण्याच्या क्षमतेचे आहेत का हा प्रश्न आहे.
काय आहे असं बोललं की लगेच दहा पाच गरम डोक्याची टाळकी वाटेल ते बोलत सुटतात, घाणेरड्या स्वरूपातल्या कमेंट करतात, धमकी दाखवायचा प्रयत्न करतात, घरच्यांना भीती वाटावी असं वागायचा प्रयत्न करतात. कोण घाबरताय? अरे कोण घाबरताय? तुम्ही वाटेल त्या शिव्या द्याव्या आणि शिव्या का दिल्या असं विचारलं की आमची आई बहीण काढायची. जरांगे सुधरतील वाटलं होतं, मध्येही अशा शिव्या दिल्या. त्या शिव्या दिल्यानंतर शिव्या देणाऱ्या मान काही लोकांनी पोलिसात तक्रार दिली, मराठा समाजाच्या रिसिव्ड कॉपी दिली आणि सांगितलं की असं करू नका. मग जरांगेंनी आपली भाषा आवर्ती घेतली, फडणवीस साहेब म्हणायला सुरुवात केलं आणि पुन्हा जरांगे असंच फडणवीसांच्या वरती बहकले. तर तेही ऐका.
डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला ना मी सोडित नाही. यायचं देवले तर फणस त्याच्या, यायचं देवले तर फणस त्याच्या, यायचं देवले तर फणस त्याच्या.
ऐकलं? मुद्दा होता बीडच्या सभेचा. बीडमध्ये डीजेवर पोलिसांनी लावलेली बंदी, आता पोलिसांनी बंदी लावली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मग पोलीस फडणवीसांचे, मी बघून घेतो, मी करून घेतो, कुठलाही वार झाला की फडणवीसांच्या वरती करायचा. अरे या जरांगेंना मी मराठा समाजालाच प्रश्न विचारतोय, काहीतरी अक्कल असलेला नेता नेता म्हणून निवडावा, त्याची किमान शैक्षणिक पात्रता असावी, किमान बोलण्याची शुद्ध असावी. काय पराक्रमाचा समाज आहे हा, बुद्धिवंतांचा समाज आहे हा, ज्याने महाराष्ट्र एक हाती सांभाळलाय अशा माणसांचा समाज आहे हा, ज्यांना राजे म्हणून मान्यता मिळावी अशा लोकांचा समाज आहे हा. या माणसांनी अशा माणसाला ज्याला आई बहीण काढल्याशिवाय बोलता येत नाही अशा माणसाला आपला नेता करून ठेवलाय. असा नेता केल्याने समाजाची पत जात असते हे लक्षात यायला हवं. मराठा समाजाच्या प्रती माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे, तो असाच कायम राहील, तो वर्धिष्णू राहावा हीच देवाला मी प्रार्थना करतोय. पण त्याची आई बहीण काढताना आपण हे तरी बघायला हवं होतं की डीजेचा निर्णय कोणाचा आहे. म्हणून मी म्हणलो तेवढं ज्ञान तरी आहे का? डीजेचा निर्णय कोणाचा आहे? अहो डीजेच्या वाजविण्यावरची बंदी ही महाराष्ट्राच्या सरकारने, गृहमंत्र्यांनी टाकलेली नाही. हा निर्णय हायकोर्टाने डीजेमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषण, त्याचे आवाज, ते लेझर बीम या सगळ्यावरती बंदी घातली आहे, कारण लोकांना त्रास होऊ नये.
सामान्य माणसांना त्रास होऊ नये. ज्यांना बीपी आहे, ज्यांना हृदयरोग आहे, त्यांना त्या दणदणाटामध्ये प्रचंड त्रास होतो आणि या त्रासाची दखल घेऊन उच्च न्यायालयाने डीजेवर बंदी आणली आहे, आवाजाची मर्यादा ठरवून दिली आहे डेसिबल, काही विशिष्ट डेसिबल पर्यंतची. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्यासाठी सरकार जेव्हा डीजेवर बंदी आणेल तेव्हा आता पुन्हा डीजे वाजले तर मी दाखवीन, मी बघून घेईन आणि ह्याच्या आईचं ह्याच्या असं म्हणून शिव्या द्यायच्या, हे कितपत योग्य आहे? आणि अशा शिव्या दिल्या म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला की आम्हाला मराठाद्रोही ठरवणार. अरे शक्यच नाही मराठाद्रोही असणं आम्ही, शक्यच नाही. उलट मराठा ही राज्यकर्ती जमात आहे आणि राजाला वंदन केलं पाहिजे असं म्हणणाऱ्यापैकी एक आहेत. रोज पूजा झाल्यावर माझा राज्य आणि माझा राजा याच्या मंगलाची कामना करत ते समुद्रापर्यंत पसरलेलं, पर्वतापासून समुद्रापर्यंत पसरलेलं माझं राज्य आणि माझा राजा हे परार्ध वर्षापर्यंत सुरक्षित राहू दे अशी प्रार्थना करणारे आम्ही. आणि तुम्ही आई बहीण काढायची, रोज आई बहीण काढायची. आई बहीण काढून नेता मोठा होत असेल, टाळ्या मिळत असतील, कौतुक होत असेल, पण सामान्य माणूस या सगळ्या गोष्टी नोंद करून ठेवत असतो. याला माफी नसते, याला क्षमा मिळत नसते, याला लोक विसरत नसतात. ते बोलले म्हणून बोलायची पाळी आली आहे आणि आता अजून काही बरंच सांगायची वेळ आली आहे. नमस्कार.